नमस्कार मित्रांनो, तब्बल दहा वर्षानंतर एक लोकप्रिय मराठी अभिनेत्री स्टार प्रवाह वाहिनीवर कमबॅक करत आहे. त्यामुळे या अभिनेत्रीची एंट्री पाहून प्रेक्षक देखील प्रचंड खुश झाले आहेत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या सत्तावीस ऑक्टोबर पासून काजळमाया ही थ्रिलर मालिका सुरू होणार आहे. यामध्ये अभिनेता अक्षय केळकर, अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर, अभिनेत्री रुची जाईल यांच्या प्रमुख भूमिका असणार आहेत. मात्र यांच्यासह या मालिकेमध्ये अभिनेत्री प्रिया बिर्डे या सुद्धा महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसणार आहेत. प्रिया बिर्डे या मालिकेतून स्टार प्रवाह वाहिनीवर पुन्हा एकदा एंट्री घेत आहेत. या नव्या मालिकेमध्ये त्या कनकदत्ता ही भूमिका साकारणार आहेत. ही भूमिका चेटकिनीच्या आईची असणार आहे. मालिकेतील त्यांच्या भूमिकेचा त्यांचा लुक पाहून प्रेक्षक देखील शॉक झाले आहेत. काजळमाया ही नवी मालिका येत्या सत्तावीस ऑक्टोबर पासून रात्री साडे दहा वाजता स्टार प्रवाहावर प्रसारित करण्यात येणार आहे. तर ही नवी मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.